नमस्कार. मुक्ता खूपच चिडलेली असते. मुक्ता सागरला म्हणत असते, सागर काही झालं तरी साखरपुडा होता कामा नये. पण अभिषेकनी कोमलचा जीव वाचवल्यामुळे सागर खूपच त्याच्यावरती इम्प्रेस झालेला असतो आणि सागर अभिषेकला म्हणतो, अभिषेक आपण लवकरात लवकर साखरपुडा आटपून घेऊया. तेव्हा अभिषेक बोलते, हो, खरं सांगायला गेलं तर आपण लवकरात लवकर साखरपुडा आटपूया. तेव्हा मुक्ता म्हणते, कशाला, काय गरज आहे, तुझ्या हाताला एवढं लागलंय, त्यापेक्षा आपण साखरपुडा कधीतरी आणखीन करू, त्याची काहीच गरज नाही आता साखरपुडा करायची. तेव्हा लगेच अभिषेक म्हणतो, खरं सांगायचं तर मुक्ता मॅडम तुम्ही त्याची काळजीच करू नका, काही झालं तरी मुहूर्ताची वेळ चुकता कामा नये, मुहूर्त महत्वाचा आणि कोमल आणि माझा साखरपुडा होणारच काही झालं तरी. सावनीला मात्र या गोष्टीचा खूपच आनंद झालेला असतो. सावनी स्वतःशीच म्हणत असते, वा वा अभिषेक वा, काय तू एक नंबर खेळी खेळतोयस, काही झालं तरी हा साखरपुडा व्हायलाच पाहिजे, कमाल आहे तुझी, मानलं तुला, मला तर तुझ्या या गोष्टीवरतीच प्राऊड फील वाटतंय, काय करावं तेच कळत नाही, पण आज मात्र तू माझं मन जिंकलंस. खरं सांगायचं तर याच गोष्टीची मी आतुरतेने वाट बघत होते. तेवढ्यात मात्र लगेच अभिषेक बोलतो, मुक्ता मॅडम चालेल ना? तेव्हा मुक्ता मोठ्याने ओरडते, नाही चालणार, कारण मला तुझ्या हातात कोमलचा हात द्यायचा नाही. तेव्हा कोमल म्हणते, वहिनी काय झालंय तुला, असं का वागतेस तू, का तू प्रत्येक वेळी अभिषेकवरती विश्वास दाखवत नाहीस, का त्याच्यावरती अविश्वास दाखवतेस, असं नको ना करूस. तेव्हा मुक्ता बोलते, कोमल तू स्वतःच्या मनाला विचार, तुझी मुक्ता वहिनी तुझं भलं चिंतेल की तुझं वाईट? खरोखर तुला असं वाटतंय की तुझी मुक्ता वहिनी तुझं वाईट चिंते? बाळा अगं तुला काही गोष्टी अजून समजत नाही, तू खूपच लहान आहेस बाळा, तू का समजून घेत नाहीस, मी जे सांगते तेच खरं आहे. तेव्हा मात्र कोमल बोलते, बस झालं मुक्ता वहिनी, सारखं आपलं लहान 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 म्हणू नकोस, अगं मी मोठी झालीये, तुला दिसत नाही का, मी माझे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते, तू असं का करतेस? तेव्हा मात्र लगेच मुक्ता म्हणते, कोमल मला कळतंय तू मोठी झालेस, पण तू तेवढा विचार करण्या एवढी मोठी नाही झालीस. अगं कोण वाईट कोण चांगलं याची अजिबात तुला काहीच जाणीव नाही बाळा, आणि तू विचार करतेस की तू मोठी झालीस. नाही ग बाळा, तू मोठी नाही झालीस, समजून घे. तेव्हा लगेच अभिषेक बोलतो, मुक्ता मॅडम तुमचा काय काय नक्की फॉल्ट आहे, मला तर कळतच नाही. मी तुमच्याशी किती पटवून घेण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही मात्र मला तोंड घशी पाडण्याचाच विचार करता. असं का करताय तुम्ही, असं काय मिळतंय तुम्हाला करून, नका ना असं करू. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, गप्प बस, मी का असा विचार करेन आणि मला असा विचार करायची गरजच काय.
एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मी कधीच माफ करणार नाही. तू जे काही वागला, जे काही केलंयस ते चुकीचंच केलंयस. खरं सांगायचं तर तुझी बायको असताना, तुझं लग्न झाले असताना तू आमच्या कोमलशी लग्न करण्याचा प्रयत्न करतोयस. तेव्हा लगेच सागर मुक्ताजवळ जातो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता बस झाला ओ, किती किती अजून काय काय बोलणार आहात? तेव्हा इंद्रा बोलते, हिचं काय चाललंय ना तेच मला समजत नाही. काय आहे ना मुक्ता, तुला कोमलची काळजी आहे ती मला समजते ग. अगं पण मी तिची आईच आहे, मला सुद्धा तिची काळजी समजते. अगं मला तू सुद्धा माहितीये माझी पोर कशात हुशार आहे आणि कशात सुखी राहणार आहे ते, त्यामुळे तू तिची काळजी करू नकोस. त्यावेळेला लगेच मुक्ता म्हणते, मम्मी अहो या अभिषेकनी तुमच्या डोळ्यावर त्याच्या चांगुलपणाची एवढी झापड लावली की काही केल्या मी ती उतरवू शकत नाही. पण प्लीज प्लीज मम्मी माझ्यावरती विश्वास ठेवा, हा दिसतो तसा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इंद्रा बोलते, मुक्ता बस झाला, मगातपासून तुझं खूप काही ऐकून घेतलं, तू खूप काही बोलत होतीस ते सर्व काही ऐकलं, पण आता नाही, आता बस झालं मुक्ता. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, प्लीज प्लीज मम्मी माझं ऐकून घ्या ना, मी जे काही बोलते ते खरं बोलतीये, माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, विश्वास कुणावरती? तुझ्यावरती? आणि कसा ठेवायचा तूच सांग बरं, मला तर तुझं वागणंच पटत नाही आहे. मुळात तू अशी का वागतेस तेच कळत नाही. प्रत्येक वेळेला तुला समजवण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र काही केल्यास सुधारण्याचा प्रयत्नच करत नाहीस. अगं तो पोरगा एवढा चांगला आहे की तुला त्याच्यावरती आरोपावर आरोप करतेस. अगं मुक्ता, मला तुझं हे बोलणं अजिबात आवडत नाही हा. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी तुम्हाला आज जरी माझं बोलणं पटत नसेल ना तरी येणारी वेळ ही माझी असेल. तुम्हाला या अभिषेक जवळ कोमलचा साखरपुडा करायचा आहे ना, करा, पण या साखरपुड्यात मी सहभागी होणार नाही, कारण कोमलच्या आयुष्याची माती होताना मी बघू शकत नाही. तेव्हा लगेच इंद्रा काही बोलणार तेवढ्यात मुक्ताला कोमल बोलते, ठीक आहे वहिनी, हा तुझा डिसिजन आहे ना, तुला माझ्या साखरपुड्यात सामील व्हायचं नाही ना, तर तू प्लीज बाहेर जा आणि प्लीज इथे थांबू नकोस आणि काहीतरी बोलू नकोस, कारण माझा पूर्णपणे विश्वास आहे अभिषेकवरती, अभिषेक मला कधीच फसवणार नाही. तेव्हा मुक्ता कोमलला बोलते, कोमल कमाल आहे तुझी, काल परवा आलेल्या मुलासाठी तू माझ्याशी वाईट वागतेस, अगं माझ्याशी नीट बोलण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाहीस. तेव्हा लगेच कोमल बोलते, वहिनी मी काय करू, खरं तर मला असं वाटतं की तुझं थोबाड फोडावं आणि तुला वटणीवर आणावं, पण काय करणार, शेवटी नात्यातली नात्याचे नियम लक्षात येतात आणि मला गप्प बसावं लागतं. तू माझ्या दादाची बायको आहेस म्हणून मी शांत आहे, नाहीतर तुझं थोबाड फोडलंच असतं. तेव्हा मात्र सागर मोठ्याने ओरडतो, कोमल तोंड सांभाळून बोल, कितीही काही झालं तरी त्या तुझ्या वहिनी आहेत. तेव्हा लगेच कोमल बोलते, सागर it's okay. आणि ती कोमलला बोलते, खरं सांगू का कोमल, मी तुझी काळजी करत होते, कारण मला असं वाटत होतं तू माझी लहान बहीण आहेस आणि तुझी काळजी मी घ्यावी, पण तुला जर का या मुलाशी लग्न करायचं असेल तर मी तुला अडवणार नाही. तुला या मुलाशी लग्न करायचं आहे ना, तू खुशाल कर. आणि हो, माझं थोबाड काय, मला तुडवलंस ना तरी सुद्धा मी हेच सांगेन की या मुलाचं लग्न झालंय म्हणजे झालंय. तेव्हा मात्र कोमल मुक्ताकडे बघतच बसते. त्यावेळेला मुक्ता बाहेर निघून जात असते. त्यावेळेला इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता थांब की ग, पोरीला आशीर्वाद दे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मम्मी माझ्या आशीर्वादाची काहीच गरज नाही. आणि राहिला प्रश्न मी तिला आशीर्वाद देण्याचा, तर तिला माझा आशीर्वाद पाहिजे असं नाही वाटत मला. आणि खरं सांगू का, माझा आशीर्वाद कोमल सोबत कायमच असणार आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. मी कधीच तिचं वाईट चिंतलेलं नाही आणि चिंतणार सुद्धा नाही. आणि मुक्ता तिथून बाहेर निघून जाते. त्याच वेळेला सागर कोमलला म्हणतो, ज्या साखरपुड्यात माझ्या बायकोला मान नाही, माझी बायको इथे नसणार आहे, त्या साखरपुड्यात मी सुद्धा थांबणार नाही. तेव्हा मात्र कोमल बोलते, दादा अरे असं काय करतोयस, थांबणार आहे तू. पण काही केल्यास सागर ऐकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सागरने मुक्तावरती विश्वास ठेवून नक्की अभिषेकचं सत्य काय हे शोधून काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.